Shri Gajanan Chavan यांचा पद्मश्री डॉक्टर मणिभाई देसाई राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मान. मूर्तिजापूर तालुक्यातील सालतवाडा येथील युवा गजानन सखारामजी चव्हाण यांना नुकताच पद्मश्री डॉक्टर मणिभाई देसाई प्रतिष्ठान, उरुळी कांचन यांच्यामार्फत दिला जाणारा डॉक्टर मणिभाई देसाई राष्ट्रसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, सरदार पटेल चौक, मंगळवार पेठ स्टेशनजवळ, पुणे येथे संपन्न झालेल्या आयोजित पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नीलकंठ चौधरी, doctor Muralidhar Patil Akola, doctor Abhishek Devikar medical director, doctor Dilip Lunkad, doctor N D Patil Nagpur, doctor Bharat Bhosale, doctor Uddhav Narkhede Nagpur, पत्रकार तथा नेहरू युवा मंडळ अध्यक्ष युवाश्री अनिल डाहेलकर, डॉक्टर भागवत झोपे सांगवी, डॉक्टर दिलीप नाफडे मलकापूर, डॉक्टर तेजस पाटील पुणे, डॉक्टर सुभाष कट्यारमल व बरीच सन्माननीय आदींच्या प्रमुख उपस्थितीत गजानन चव्हाण यांना हिंदूरत्न डॉक्टर रवींद्र दी भोळे, समाजसेवक व सोशल रिफॉर्मर, अपंगसेवक, प्रवचनकार, अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर मणिभाई देसाई प्रतिष्ठान, उरुळी कांचन, जिल्हा पुणे यांनी व प्रमुख पाहुण्यांनी ट्रॉफी व सन्मानपत्र देऊन गजानन चव्हाण यांना सन्मानित करण्यात आले. रोमन मॅगसेसे पारितोषिक विजेते डॉक्टर मणिभाई देसाई जयंती व समर्पित भावनेने विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येतो. एका छोट्याशा गावातून आपल्या कार्याची सुरुवात करणारे गजानन चव्हाण यांचे सामाजिक व विविध क्षेत्रातील कार्य पाहता त्यांना हा पुरस्कार देऊन आम्हाला खूपच आनंद होत आहे, असे गौरव उद्गार प्रमुख पाहुण्यांनी काढले. महाराष्ट्र राज्यातून व्हॉट्सअप आवाहनानुसार गजानन चव्हाण यांच्या कार्याचा व ध्येयवादी वृत्तीचा प्रस्ताव श्री संत गाडगे बाबा कर्मभूमी सेवा प्रतिष्ठान मूर्तिजापूरचे अध्यक्ष अनिल डाहेलकर यांनी दिला असल्याने त्यांच्यासह आपल्या पुरस्काराचे श्रेय स्वर्गीय आई, बाबा, बहीण, जावई, गुरु, भासे, पत्नी, मुलगा यांना दिला आहे. तसेच हा पुरस्कार त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना यांना समर्पित केला आहे. चव्हाण यांना पुरस्कार प्राप्त झाल्याने आप्तजनांसह मित्रपरिवार, होमगार्ड पथक, शहर पोलीस स्टेशन मूर्तिजापूर, मूर्तिजापूर स्वच्छता अभियान टीम व जिल्हा परिषद शाळा सालतवाडा गावकऱ्यांकडून अभिनंदन होत आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलसाठी मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी नागोराव तायडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.